Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. श्री दासबोध ग्रंथ दशक पहिला, समास दहावा. नरदेहस्तवन. श्रीराम. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो. जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते. म्हणजे काय? खरोखरच हा नरदेह अत्यंत धन्य आहे, कारण त्याची अपूर्वता अशी आहे की या देहात परमार्थाचा जो छंद लागेल तो तो सिद्धीस जातो. या नरदेहाच्या योगे कुणी परमेश्वराची भक्ती करू लागतात, तर कोणी अत्यंत वैराग्यशील असतील ते डोंगरकपारीत एकांतात जाऊन राहतात. कुणी तीर्थयात्रा करतात, तर कुणी पुरश्चरणे करतात. काही अत्यंत निष्ठेने अखंड नामस्मरण करण्यात दंग होतात. कुणी तपाचरण करतात, तर कुणी फार श्रेष्ठ योगाभ्यासी बनतात. कुणी अभ्यास करून वेदशास्त्रात पारंगत होतात. कुणी हठयोगाचा अभ्यास करून देह कष्टवितात, तर कुणी भावभक्तीच्या योगे बसल्या जागीच देवाचा साक्षात्कार करून घेतात. कुणी प्रसिद्ध महानुभाव असतात, तर कुणी भक्त म्हणून कीर्ती मिळवितात. कुणी योगाभ्यासाने सिद्धी प्राप्त करून आकाशात संचार करू लागतात. कोणी तेजोरूप होऊन तेजात विलीन होतात, विरघळून जातात. कुणी पवनजय करून वायुरूप होऊन एकाएकी अदृश्य होतात. कुणी एक असून अनेक रूपे धारण करतात, तर कुणी पाहता पाहता गुप्त होतात. कुणी एका जागी बसलेले असूनही नाना स्थळी समुद्रादिक ठिकाणी फिरून येतात. कुणी व्याघ्रादिक हिंस्र पशुवर स्वार होतात, तर कुणी जड भिंती इत्यादीही चालवितात. कुणी आपल्या तपोबलाने मेलेल्या माणसांनाही जिवंत करतात. कुणी तेजाला मंद करतात, जलाशय कोरडे करतात, तर कुणी जगातील सर्व प्राण्यांचा श्वास कोंडून धरतात. कोणी अत्यंत दृढ निश्चयाने सातत्याने योगाभ्यास करून अनेक प्रकारच्या सिद्धी मिळवतात. असे लक्षावधी सिद्ध होऊन गेले आहेत. कोणी मनोसिद्ध असतात, म्हणजे ते जे संकल्प करतील तो सिद्धीस जातो. तर कोणी वाचासिद्ध असतात, म्हणजे ते जे बोलतात ते तत्काळ खरे होते. कोणी अल्पसिद्धी म्हणजे लहान सहान सिद्धी प्राप्त केलेले असतात, तर कोणी सर्वसिद्धी म्हणजे अष्टमहासिद्धी प्राप्त झालेली असतात.
असे नाना प्रकारचे सिद्ध पुरुष कीर्ती मिरवून गेले आहेत. कोणी नवविधा भक्तीच्या राजमार्गाने जाऊन भवसागर तरुण केले व स्वस्वरूपाचा अनुभव घेऊन त्यांनी जन्म सार्थकी लावला. कोणी योगी सूक्ष्मतेच्या गुप्त मार्गाने ब्रह्मलोकास गेले, कोणी वैकुंठास गेले, कोणी सत्यलोकात गेले, तर कोणी शिवरूप होऊन कैलासात जाऊन राहिले. कोणी इंद्रलोकी इंद्र झाले, तर कोणाला पितृलोक प्राप्त झाला, कोणी नक्षत्रमंडळात जाऊन बसले, तर कोणी क्षीरसागरात जाऊन राहिले. सलोकता, समीपता, सरूपता व सायुज्यता या चार मुक्तीपैकी ज्याला ज्या ज्या मुक्तीची इच्छा होती त्यापैकी तो ती मुक्ती त्यांना मिळविली. याप्रमाणे या नरदेहाच्या साहाय्याने अनेकांनी स्वहितासाठी प्रयत्न केले. सिद्ध, साधू, संत याची अशी अनंत उदाहरणे आहेत. म्हणून अशा या अपूर्व नरदेहाचे किती म्हणून वर्णन करावे. या नरदेहायोगाने नाना प्रकारचे करून आणि मुख्यतः सारासार विचार करून अनेक जीव मुक्त झाले आहेत. या नरदेहाच्या योगे अनेकांनी उत्तम पदे मिळवली. देहाची अहंता सोडून स्वस्वरूप भावाने घेऊन ते स्वानंदाने सुखी झाले. या नरदेहात आल्यावर विवेकाच्या साहाय्याने सर्व संशयाचे निरसन झाल्याने अनेकांना सद्गतीचा लाभ झाला आहे. पशुदेहात विवेक नसल्याने उत्तम गती प्राप्त करून घेता येत नाही असे सर्व सांगतात. म्हणून या नरदेह प्राप्त झाला असतानाच उत्तम अशा परलोकाची प्राप्ती करून घ्यावी. संत, महंत, ऋषी, मुनी, सिद्ध, साधू, समाधानी, भक्त, मुक्त, ब्रह्मज्ञानी, विरक्त, योगी, तपस्वी, तत्त्वज्ञानी, योगाभ्यासी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, षडदर्शनी, तापसी यांनी नरदेहातच अशी योग्यता प्राप्त केली. म्हणूनच सर्व देहांमध्ये नरदेहच सर्वात श्रेष्ठ आहे, कारण या देहातच यमयातनारूपी अरिष्ट चुकविण्याची संधी प्राप्त होते. नरदेह सहसा पराधीन असत नाही.
स्वाधीनच असतो, म्हणून याला परलोकात झिजवून कीर्तिरूपे उरवतात. घोडा, बैल, गायी, म्हैस, इतर नाना पशु व स्त्रियांना, विशेषतः दासी यांना जर कृपाळूपणे मोकळे सोडले तर त्यांना कुणीही धरून नेईल. पण पुरुषदेहाची स्थिती अशी नाही. त्याची इच्छा असेल तर त्याने अथवा बाहेर जावे, पण त्याला कोणी पारतंत्र्यात ठेवू शकत नाही. नरदेह पांगळा असेल तर त्याने काम करता येत नाही अथवा तो थोटा असेल तर त्याने परोपकार करता येत नाही. नरदेह आंधळा असेल तर तो पूर्णपणे वायाच जातो अथवा बहिरा असेल तर श्रवण निरूपणाच्या उपयोगी पडत नाही. नरदेह मुका असेल तर मनातील शंका बोलून दाखवता येत नाही, त्यामुळे त्याचे निरसन होत नाही किंवा तो अशक्त, रोगी किंवा सडलेला असेल तर तो कुचकामाचा ठरतो. नरदेह लाभला असूनही तो प्राणी मूर्ख असेल अथवा त्याला फेफरे अथवा संबंधाची बाधा असेल तर ती निश्चितपणे निरर्थक जाणावा. इतकेही व्यंग नसून चांगला आरोग्यसंपन्न धडधाकट नरदेह ज्याला लाभला असेल त्याने तात्काळ परमार्थमार्ग धरून या नरदेहाचे सार्थक करून घ्यावे. उत्तम निर्व्यंग नरदेह प्राप्त झाला असताही जे परमार्थबुद्धी विसरतात ते मूर्ख लोक मायेच्या जाळ्यात सापडून भ्रमतात, अर्थात फिरून जन्ममरणाच्या चक्रात सापडतात. इतकेही व्यंग नसून चांगला आरोग्यसंपन्न धडधाकट नरदेह ज्याला लाभला असेल त्याने तत्काळ परमार्थमार्ग धरून या नरदेहाचे सार्थक करून घ्यावे. जमीन खणून लोक घर बांधतात व ते आपले घर अशी दृढ समजून करून घेतात, पण वास्तविक ते अनेकांचे असते हे त्यांना कळत नाही. उंदीर म्हणतात हे घर आमचे आहे. पाली म्हणतात हे घर आमचे आहे. माशा ठामपणे म्हणतात की हे घर आमचे आहे. त्याचप्रमाणे कांतण्या, मुंगळे, मुंग्या घर आमचे आहे असे म्हणतात. विंचू, सर्प, झुरळे हे सुद्धा आमचेच घर आहे म्हणतात. भुंगे, भ्रमरीची अळी व किडे म्हणतात की लाकडात आमचेच घर आहे. मांजरे, कुत्रे, मुंगसे इत्यादी प्राणी घर आपले आहे असे म्हणतात. पुंगळ, वावळ्या, पिसवा घर आमचे आहे असे म्हणतात. ढेकूण, लाल मुंगळे, घुंगडी देखील पिसोळे, गांधीलमाशा, सोट आणि गोमा हे सुद्धा घर आमचेच आहे असे म्हणतात. अशा प्रकारचे खूपसे किडे, त्यांचे किती म्हणून वर्णन करावे. सर्वच म्हणतात की निश्चितच हे घर आमचेच आहे. पशु, दासी, घरातील माणसे सर्वच म्हणतात. एवढेच नव्हे तर पाहुणे, मित्र, ग्रामस्थ हे घर आमचेच आहे असे म्हणतात. चोर, राजकीय अधिकारी एवढेच नव्हे तर अग्नीही म्हणतो की हे घर माझेच आहे, याला मी जाळून खाक करतो. याप्रमाणे सर्वच म्हणतात की घर माझे आहे. तसेच हा मूर्खही म्हणतो की हे घर माझे आहे. शेवटी त्या घराचे ओझे होते व ते सोडून किंबहुना देशही सोडून त्याला जावे लागते. याप्रमाणे कधीकधी गावातील सर्वच घरे कालांतराने पाडतात व सर्व गावच ओस पडतो. अखेर त्या घरातून अरण्यातील हिंस्र श्वापदे घेऊन राहतात. वास्तविक हे घर किडा, मुंगी, वाळीव, उंदीर यांचेच असते. माझे माझे म्हणणाऱ्या मूर्खाला मात्र ते सोडून निघून जावे लागते. घराची स्थिती अखेर अशी होते व आपण यास माझे माझे म्हणतो ते खरे नसते, असा अनुभवही येतो. म्हणून जन्म म्हणजे या जगातील 2 दिवसाची वस्ती आहे हे जाणून ती कुठेतरी करावी. आता देहासंबंधी विचार करू लागलो तर कळून येते की हा देह आपण आपला म्हणतो, पण तेही खरे नाही. हा देहही अनेकांसाठी निर्माण झालेला असतो. उदाहरणार्थ उवा माणसाच्या डोक्यात घर करतात आणि त्याचे डोके खातात. रामरंध्राच्या मुळाशी राहून किडे मांस खातात. कुठे खांडोक झाले असेल त्यातही किडे पडतात. पोटात जंत होतात हे तर आपण पाहतोच. दातांना कीड लागते, डोळ्यांना कीड लागते, कानांना कीड लागली की ते गोमाशा गर्दी करतात. गोचीड रक्त पितात, चामवा मांसात घुसतात, तर पिसवा अकस्मात दंश करून पळून जातात. भुंगे व गांधीलमाशा चावतात, तर गोम आणि जळवा रक्त पितात. विंचू, साप, कानटे व फुरशी दंश करतात. जन्माला आल्यापासून देहाचा सांभाळ करावा तर अकस्मात वाघ त्यास उचलून नेतो आणि बळजबरीने मारून लांडगाच त्यास खाऊन टाकतो. उंदीर, मांजर त्याला दंश करतात. कुत्री, घोडे वगैरे त्याचे लोक लचडे तोडतात, तर अस्वले, माकडे कासावीस करून टाकतात, मारतात.
उंट चावून उचलून फेकून देतात तर हत्ती पायाखाली चिरडून टाकतात. बैल शिंगाने टोचून अकस्मात मारून टाकतात. चोर तडतडा शरीराचे तुकडे करतात तर भुते अंगात संचार करून मारतात. असो, या देहाची स्थिती अशी आहे. या दृष्टीने विचार केला तर हा देह पुष्कळांचा आहे. पण मूर्ख माणूस त्याला माझा असे म्हणतो. वास्तविक हे अनेक जीवांचे भक्ष्य आहे. तात्पर्यवर्णनात ही गोष्ट पुढे सांगितली आहे. नरदेह परमार्थासाठी लावला तरच त्याचे सार्थक होते. नाहीतर नाना प्रकारच्या अपघातांनी तो मृत्यू पावतो. असो, हे प्रापंचिक सुखात गढलेले मूर्ख लोक असतात. ते परमार्थाचे सुख काय जाणणार? अशा मूर्खाची काही लक्षणे पुढे सांगितली आहेत. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे नरदेहस्तवन निरूपण नाम समास दहावा समाप्त. दशक पहिला इथे पूर्ण झाला. Jay jay raghuvir samarth.